मराठा आंदोलकांसाठी नीरा आणि परिसरातून पाठवल्या जाणार 10,000 भाकरींचा शिधा. मनोज जरांगे पाटील हे सध्या मुंबईला आगेकूच करत आहेत आणि या आंदोलनामध्ये सहभागी असलेल्या कार्यकर्त्यांसाठी, मराठा आंदोलकांसाठी नीरा आणि परिसरातून 10,000 भाकरी पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आज बुधवारी म्हणजेच 24 जानेवारी रोजी नीरा आणि परिसरामध्ये, आज बुधवारी म्हणजे 24 जानेवारी रोजी नीरा आणि परिसरामध्ये या भाकरी गोळा करण्याचं, त्याचबरोबर भाकरी बनवण्याचं काम सुरू आहे. नीरा येथील साई मंदिरामध्ये अनेक मराठा भगिनींनी एकत्र येत 5,000हून अधिक भाकरी बनवण्याचा संकल्प केलेला आहे. आज सकाळपासूनच या महिला त्या ठिकाणी आलेल्या आहेत. तर नीरा आणि परिसरात असलेल्या इतर गावातून सुद्धा 5,000हून अधिक भाकरी या आंदोलकांना पाठवण्यात येणार आहे. 5,000हून अधिक भाकरीचा शिदा, त्याच्याबरोबर चटणी ही या आंदोलकांसाठी पाठवण्यात येत आहे. कोणत्याही प्रकारे आंदोलनकर्ते उपाशी राहू नयेत किंवा त्यांच्यावर उपाशी राहण्याची वेळ येऊ नये म्हणून आता मराठा समाज हा सरसरलेला दिसतोय. ग्रामीण भागातील मराठा समाज आता या आंदोलकांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. काही लोक आंदोलनात पुढे लढत आहेत, त्यांना पाठीमागून मदत करण्याची भूमिका आता गावाकडे असलेल्या मराठ्यांनी सुद्धा घेतल्याची पाहायला मिळते.
आहे आणि आज हा मराठा समाज जो मुंबईकडे चाललेला आहे, त्यासाठी लोकांची, समाजातली जी काही आंदोलनामध्ये सहभागी आहेत लोक, त्यांची जेवणाची व्यवस्था सर्व गावातून होत आहे. त्याच अनुषंगाने आम्ही पुरंदर तालुक्यातील या नीरा गावातून आज या ठिकाणी सर्व समाजाच्या लोकांच्याकडून सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी भाकरी आणि चटणी हे आम्ही पाठवण्याचं आज काम करणार आहोत.
आज आमचा राम आरक्षणासाठी लढतोय. काल आम्हाला संध्याकाळी जरा उशिरा कळलं तरी आम्ही निरे गावातून 5,000 भाकरीची सोय आणि शेंगदाणे चटणी 25 किलो अशी सोय आम्ही मुंबईला जाऊन जरांगे पाटलांच्या त्या मराठा आरक्षणासाठी आम्ही तिथं सामील होऊन देणार आहोत. आम्हाला एवढंच सरकारला सांगायचं या निमित्ताने की बाबा, तुम्ही आमच्याकडून टॅक्स पे करताय, मराठ्यांकडून टॅक्स पे करून घेता आणि त्याच्यात ते कॉलेज बांधता, शाळा बांधतात, जर तिथं आम्हाला जर आरक्षण मिळत नसेल तर आम्ही तुमचा टॅक्स पे का करू? हे
आमचे समाज बांधव जरांगे पाटील आंतरवल्लीतून आज मुंबईला निघाले, म्हणजे 2 दिवसापूर्वी. तर आज आम्ही निरेमध्ये काल सर्व युवकांनी मराठा समाजातील एकत्र येऊन एक निर्णय घेतला की बाबा, ज्याला घरातून जमल त्यांनी भाकरी द्या, चटणी द्या. आमच्या डोक्यात एकच उद्देश आहे की आमचे जे समाज बांधव लाखोच्या संख्येने तिकडे गेलेले आहेत, त्यांना आम्ही आज संध्याकाळी नेरेमधून जवळजवळ 400 ते 500 किलो बाजरी गोळा करू. एका ठिकाणी आम्ही हे बनवतोय की बाजरीच्या भाकरी बनवतोय, त्या चांगल्या प्रकारे व्यवस्थित हायजेनिक प्रकारे आम्ही त्यांचं पॅकिंग करणार. त्यामध्ये 30 ते 35 किलो शेंगदाण्याची चटणी असणार आहे.
त्या व्यतिरिक्त ज्या माणसांना कुटुंबाला घरातून आपली शिदोरी द्यायची ती सुद्धा आम्ही एकत्र करणार आहे आणि आज दुपारी 2च्या नंतर आम्ही एक गाडी करणार आहे, त्यामध्ये आम्ही सर्वजण तिथं जाऊन स्वतःच्या हाताने तिथं आम्ही पोच करणार आहे.
आता तुम्ही बघितलं असेल, एक बऱ्याच दिवस एक आपले मराठा बांधवांसाठी आपले जरांगे पाटील हे त्यांच्या न्याय हक्कासाठी लढा लढत आहेत. तर आंतरवली ते मुंबई असा पायी जनाक्रोश मोर्चा त्यांनी चालू केलेला आहे आणि तो काल पुन्हा येथे आलेला असून आज तो लोणावळा येथे ते प्रस्थान करणार आहेत. तर या धर्तीवर एक आपल्या मराठा बांधवांच्या समवेत एक त्यांच्या न्याय हक्कासाठी आरक्षणाच्या लढ्यासाठी आम्ही इतरही समाज त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत आणि इतरही पुढे त्यांच्या मागे ठाम उभे राहू. व या धर्तीवरच काल आम्ही नीरा शिवतक्रार पंचक्रोशीमध्ये आवाहन केले की म्हणजे फक्त मराठा समाजाच्या घरामधून नसून इतरही समाजाला आम्ही आवाहन केलं आणि त्याला चांगला प्रतिसादही भेटलेला आहे. एक घर 10 भाकऱ्या आणि त्यासोबत चटणी असा स्तुत्य उपक्रम निरेमधून एक शिदोरी गोळा करण्याचा आमचा एक प्रयत्न काल होता आणि आज तो सत्यात उतरलेला आहे.
मनोज दादा जरांगे यांनी जे आंदोलन चालवले ते ह्यांच्या मुलाबाळांचं भविष्य हे आजचा आरक्षणामुळं अडचणीत आलेले आहेत. कारण मुलंबाळं चांगला अभ्यास करतात म्हणजे शेतात काम करून, परंतु त्यांना आरक्षण मिळत नाही. ही मोठी शोकांतिका आहे ह्या आरक्षणाची. आमचा कुठल्याही जाती धर्माला विरोध नसून, परंतु त्यांची जी टक्केवारी पाहिली असता जर त्यांना मागं राहावं लागतं तर सरकार जाणून बुजून यांना मागं ठेवते. आणि दुसरी गोष्ट, जे मीडियाच्या माध्यमातून मराठा समाजाचे आंदोलन दाखवत होते साहेब, परंतु त्या बातम्या दाखवू नये म्हणून जी बंदी आणली त्याचा मी त्या सरकारचा, ज्या चॅनलवर त्यांनी बंदी आणली असेल, TV9 असेल, लोकशाही असेल, तर मी सरकारचा जाहीर इथे निषेध करतो. कारण
आहे, परंतु एक लक्षात घ्या की सुरुवातीपासून गेले 5-6 वर्षापासून जे आंदोलनं चाललेत त्याचा एकच अहिंसेचा मार्ग आपण आजपर्यंत अवलंबलाय आणि तोच मार्ग इथून पुढच्या काळामध्ये निश्चितपणे आपल्याला कामी येईल. कारण आपण हिंसा केली की समोरच्याला ॲक्शन घ्यायला भाग पडतं किंवा समोरच्याला ॲक्शन घ्यायला कारण सापडतं आणि मग तो चिरडून काढण्यासाठी निमित्त सापडतं. कुठलंही आंदोलन चिरडून काढायचं असेल तर त्याला निमित्त पाहिजे. कुठलंही निमित्त सरकारला या ठिकाणी मिळणार नाही आणि आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी तरुण पिढी पुढच्या आदेशाची वाट पाहत आहेत.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.